नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपली कलिंगडाची लागण दुपारीच पूर्ण झाली. मस्तपैकी जेवण झालं, वनभोजन, आणि त्यानंतर थोडीशी विश्रांती घेतली. आणि त्यानंतर लगेच आमचे कारभारी वकील साहेब, आमचा दाद्या आणि मनीषाताई हे आपला फाउंडेशनचा ऊस होता की नाही कलिंगडाच्या प्लॉटच्या शेजारी, तो ऊस तोडायला गेले. त्यांनी ऊस तोडला, सर्वांनी सोलला, नामदेव महाराजांच्या गाडीतून आणला, बैलगाडीतून, आणि इथं टाकलाय. आता झाली चहा पार्टी, 5 वाजलेत आता. मस्तपैकी मी चहा घेऊन आले, ब्लॅक टी. चहा पार्टी झालेली आहे, ब्लॅक टी सर्वांनी पिलेला आहे. आणि हा आता ऊस मांडण्याचा कार्यक्रम चालू आहे इथं आपल्या घराजवळच्या शेतामध्ये. हे बघा, हे घराच्या जवळचं शेत आहे आपलं. पहिलं आपलं इथं जिरेनियम होतं, नंतर शेवंती होती, नंतर घेवडा होता, वरून घेवडा. मागच्या वर्षी ते शेवंतीचा प्लॉट होता. तर इथं आता हा दादासाहेब ऊस छाटणी चालू आहे त्याची, 2 डोळ्याची. तर आपण आता ऊस लावतोय इथं. बघा आता कसा मांडलाय, दिडका मांडलाय का टक्कर, कसा मांडलाय ऊस? टक्कर मांडलाय. तर चला थोडा मांडू लागूया ह्या लोकांना ऊस. आणि मुंग्या, लाल मुंग्या खूप आहेत, लाल मुंग्या चावतायत, कचा कचा पायाला फोडतायत. लाल मुंग्या खूप आहेत या शेतामध्ये. आणि बघा इथून आपलं दिसतंय मस्त परसदार, गुलछडीची फुलं दिसतायत. हे बघा इथं हे परसदार आहे आपलं, नारळाचं झाड, ते घरामागचं शेत आहे आणि हे घराच्या पलीकडचं. आणि बघा आपला दाद्या कसा ऊस छाटतोय मस्तपैकी. दाद्या हात सांभाळ. हे बघा ऊस मांडणी चालू आहे. तर आता ह्या शेतात आपण लावणार आहोत ऊस. तर चला मंडळी, जर आपण ह्या लोकांना ऊस मांडू लागूया, म्हणजे यांना थोडी मदत होईल, यांचं पण काम थोडं सोपं होईल. आणि हे बघा वाजलेत 5, 5:30. शेजारी ज्वारीचं शेत आहे, इकडं पुढं पण समोर ऊस आहे, इकडं पण ऊसाला तुरे आलेत, शंकर भावड्याचा ऊस आहे इथं. आणि हे समोर हे बघा सुरेश आप्पाची आपल्या केळी आहे, माझ्या चुलत भावाची. त्या केळीला बघा मोठे मोठे केळाचे घड आलेत. हे बघा दिसतायत का हे केळाचे घड. आणि हे बघा मंडळी, संध्याकाळचे 5:30-6 वाजलेत, दिवस मावळतीला गेलाय आणि ऊस लागण चालू झाली मगाचपासून. एक अर्धा तास झालं मोटर चालू केली. आणि हे दाद्या आपला मोकाशा दाजींचा दाद्या इथं ऊस दाबतोय. हे बघा असा पाण्यात बघा, हे बघा ऊसाचं टिपरं टाकायचं आणि पायानं दाबायचं, चालत चालत चालत. फक्त वाकणीचं काम आहे, कंबर घायला.
नेमकं ते कांड 1.5 फुटावर पडलं पाहिजे पायाच्या मापावर. अशा पद्धतीने लागण व्हावी लागते. अजून एवढं आहे, चेंबर चालू आहे बघा आपला. हे बघा, हे बघा कसं सुंदर रीतीनं दाद्या लावतोय ऊस. आणि आता सगळं वावर तो एकटाच दाबणार आहे. किती सुंदर पद्धतीनं ऊस लावतोय. त्याला दोन डोळे असतात ऊसाला, ते फुटतात परत, मग त्याला ऊस येतो. दाद्या सरी भिजस्तवर जरा या विश्रांती घे. पाणी बिणी आणू दे का प्यायला? इकडं चढ आहे ना, त्यामुळे चढत नाही पाणी. आता ही आज लागण पूर्ण होणार बघा. 1, 2, 3, 4, 5 सऱ्या अजून लावायच्या राहिलेत. तर अशा रीतीनं आपली ऊसाची लागण पण आज पूर्ण होत आहे. काल कलिंगडाची लागण पूर्ण झाली, आज ऊसाची. आणि आज मनीषाताई नाही, ती दुसरीकडे गेली आहे खुरपायला, हरभरा खुरपण्यासाठी गेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही ऊस लागण घराजवळ होत आहे. हे बघा, इथं पण आपलं आंब्याचं झाड आहे, रामफळीचं झाड आहे, त्याची सावट पडली आहे, सावली पडली आहे. तर चला मंडळी, व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली शेतीवाडी या चॅनलचे माझे व्हिडिओ बघत राहा, आनंद घेत राहा. कलिंगडाची ग्रोथ कशी कशी होते ते तुम्हाला मी दाखवतच राहणार. आणि इतर शेतातला पण आपला ऊस उगवून आलाय, तो पण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन कशा पद्धतीनं आलाय ते. तर चला मंडळी, सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.